Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आहे आणि तुम्ही म्हणाल की आज हिने ड्रेस का बरं घातला आहे. तर आम्हाला खूप दिवसापासून म्हणत होते घरचे की ड्रेस घाला, ड्रेस घाला, पण असंच आज घालू उद्या घालू, खाली आलो का ड्रेस घेऊन यायचं लक्षातच राहत नव्हतं. मग इथं साडीच घालून यायचो. मग काल आम्ही दोघी म्हटलो की आता उद्या ड्रेसच घालू, कारण सगळेच म्हणताय सारखे की ड्रेस घाला ड्रेस घाला. आत्या, दादा, सुनील, स्वप्नील दादा सगळे म्हणत होते की तुम्ही ड्रेसची पण सवय असू द्या तुम्हाला, साडी साडी घातल्यानंतर साडी घालता रोज आणि ड्रेस घातल्यावर तुम्हाला ऑकवर्ड वाटतं, त्यामुळे तुम्ही ड्रेस पण घालत जा. त्यामुळं आज घातला आहे ड्रेस. तर चला आता स्वयंपाकाची तयारी करायची. आज मला वाटाणा बटाटा बनवायचा आहे आणि आता बाबांसाठी चहा टाकला आहे, माझ्यासाठी पण चहा टाकते. तर चला पटपट तयारी करून घेते. तर इथं बटाटे शिजायला टाकले, इथं वाटाणे शिजायला टाकले आणि कांदा टोमॅटोची पेस्ट करून घेते भाजीसाठी. ग्रेव्हीची भाजी बनवणारी, शेंगदाण्याची नाही बनवणारी, वाटाणा बटाट्याची भाजी ग्रेव्हीची छान वाटते. तर आपली वाटाणा बटाट्याची भाजी रेडी आहे. आणि आज मी यांना उठून दिले कारण मला दूध आणायला जायची भीती वाटते आणि आज दूधच नव्हतं आणलं तर यांना उठून दिलं.
अवघड काम आहे रे भाऊ.
इथं पातीले अवघड काम आहे रे भाऊ. कसं
प्रत्येक काम करायला डिपेंडन्सी ठेवायची म्हणजे कसं,
<laughs> प्रत्येक काम स्वयंपाकात पण. हा
रात्री ते नाही का फेकायला जायचं राहतं पाणी, तेव्हा पण मला जोडून आलं तरी तेव्हाच उठवायचं.
जोडीच यायचंय त्याच्यात, कुठं तुम्हाला काही डोक्यावर काही घ्यायचंय. काम नाही गेलं तर लगेच टिमकी वाजवायला सुरुवात झाली सकाळी सकाळी. काय नाही तिथं ते कुत्रं आहे सोना त्यांचं, आणि ते ना म्हणजे काही करीत नाही पण मागं लागतं. मग असं वाटतं त्याच्या भीतीनं जर माझ्याकडून दूध सांडलं तर काय उपयोग ते दूध आणायला जायचं. आणि ते एकच नाही, आता त्यांना जोडी दोन तीन कुत्रे आलेले आणि इकडून मका पण आहे, त्याच्यामुळे थोडी भीती वाटते. मग त्यांना म्हटलं तुम्हीच जा. आणि दादा मार्केटला गेले, आत्या आणत असते पण आत्यांच्या लक्षात नाही, आज आत्या कानाकडे गेल्या. मग म्हटलं अरे दिदींना तर दूध प्यायचं आहे आणि आता दूध, मग ते आंघोळ करते तोपर्यंत त्यांना म्हटलं जा दूध घेऊन या. तर त्यांना उठवलं, त्याचं त्यांना जास्तच हे झालं, त्यामुळं ते जरा सकाळी सकाळी पेटले.
बोला.
कसं वाटतंय तुम्हाला आम्ही दोघींनी आज ड्रेस घातले?
लय भारी वाटतं, खरंच भारी वाटते, चांगली गोष्ट आहे.
मग सांग सिरियसली म्हणा ना.
पदर कुठं आहे तुझा?
<laughs> बदर धर इकडे.
ए भाऊ, चिंता कसं वाटतंय म्हणे आता पुढे तुला
दादा तुम्हाला कसं वाटतंय आम्ही ड्रेस घातलाय?
छान वाटतंय, एवढं काही विशेष गोष्ट नाही.
असं काही एकदम तुम्ही असं
नाही.
वक्त बदल दिया, जज्बात बदल दिया तुम्ही.
बदलले टाईप नाही, ठीक आहे.
आली लहर केला कहर.
हम्म. आज ड्रेस घातली, उद्या जीन्स घालू का?
हा.
परवा.
हळूहळू मुक्त होत जात.
<laughs> असं काही नाही, जस्ट जोकिंग.
पण साडीवर येऊ.
पण तुम्ही का आज डिसाईड केला अचानक भयानक?
दीदी तुम्ही आम्हाला लय दिवसापासून म्हणत होते ना.
आम्हाला आहे ना आमच्या नवऱ्यांनी ना
आम्ही कुठं काय म्हणत?
की तुम्ही
हा बदलले कॅमेऱ्यावर.
अरे दूध आणायला सुद्धा गेली नाही.
बॅरिगेट तोडा म्हणत.
बॅरिगेट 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 नाही, बॅरियर्स.
बॅरिगेट.
आमचं बॅरिगेट आहे का?
आमची वेगळी इंग्लिश आहे, तुम्हाला नाही कळणार.
हा
नाही नाही, मी का बरं म्हणत होतो, आम्ही आमच्या व्हिडिओवरती लय लोक कमेंट करायचे
न्यू इंग्लिश स्कूल मध्ये
ल-
की तुमच्या घरात तुम्ही साड्याच घालता का, तुम्हाला ड्रेस नाही घालू देत का?
आमच्या घरात तसे काही रेस्ट्रिक्शन्स नाही आहे.
कमेंट म्हणून केलंय का आपण?
नाही नाही,
नाही.
मग
मग मी यांना विचारलं, म्हटलं का ग तुम्ही का बरं साडीच घालता काय? ते म्हणे काय असंच घालतो. म्हटलं मग ड्रेस घालून बघा एखाद दिवस.
एका दिवसच का फक्त?
<laughs>
एखाद्या वेळेस असं
एखाद्या वेळेस.
अरे काय वाट,
एखाद्या वेळेसच.
मी त्यांना म्हटलं की तुम्ही असं समाजाला घाबरून साडी नका घालू. तुम्हाला जर कसं आहे, आमच्या इथं कसं आहे वातावरण, मी तुम्हाला सांगतो, घरातले जरी काही नसतील ना म्हणत, पण जे गावातलं खेड्यातलं वातावरण कसं असतं की मुलींनी साडी घालणं वगैरे, नाही तर लोक जज करतात, ब नावं ठेवतात, असं असं ह्या टाईपचं आहे ना. तर मग त्यामुळं घाबरून बऱ्याचदा असं होतं की आमच्या घरातल्या किंवा आजूबाजूच्या लेडीज साडी घालतात. यांना म्हणलं असं समाजाची भीती बाळगून नका, तुमच्या मनाला वाटतंय घालायचं तर घाला, तुम्हाला वाटतंय साडी घालायची साडी घाला, तुम्हाला वाटतं ड्रेस घाला ड्रेस घाला, तुम्हाला वाटतं जीन्स घाला जीन्स घाला, पण जे घालायचं ते तुमच्या इच्छेने. हे का रे?
हो, मग आम्ही आमच्या इच्छेने ड्रेस घातलाय गाव.
हा
डायरेक्ट.
डायरेक्ट इच्छेने.
आणि आता कसं तुम्ही इन्फ्लुएन्सर आहे, व्हिडिओज वगैरे काढता तुम्ही, <laughs> तुम्ही तर
ओ
तर मग आता ह्या खुशीमध्ये तुम्ही आम्हाला दोन दोन तीन तीन ड्रेस गिफ्ट करून
गिफ्ट करा.
साडी घाला उद्यापासून.
मग साड्या गिफ्ट करा का?
हा, साड्या गिफ्ट करा.
तुमच्याकडे आता पैसे आहेत ना, तुम्ही स्वतःच घ्या ना, आम्हाला काय सांगता.
म्हणजे आम्ही तुम्हाला द्यायचं, आम्ही आम्हाला बी घ्यायचं, हा कोणता रूल? आणि त्या दिवशी केवढे मोठे ड्रेस घेऊन दिले ना तुम्हाला, तसं तुम्ही आम्हाला केवढे मोठे ड्रेस घेऊन द्या ना.
हा ना, सात सात शर्ट घेऊन दिले, याच्यापेक्षा अजून काय पाहिजे तुम्हाला?
आणि त्या दिवशी तिकडे परत तिकडे शॉपिंग केली, त्याचे बी बिल आपल्याकडूनच घेतलं,
हा तिकडं संभाजीनगरला शॉपिंग केली, ते पाच सहा शर्ट त्याच.
त्याचं बिल आमच्याकडूनच घेतलं.
कॅमेरा बंद करा मग तुम्हाला सांगतो एकदा.
पण तुम्हाला कसं वा- तुम्हाला कसं वाटतंय, ड्रेस घातले पाहिजे की नाही घातले पाहिजे किंवा काय?
कॅमेरा बंद केला आम्ही म्हणे तुम्हीच घ्या. आम्हाला काय वाटतं माहिती का, जे मनात येईल ना ते करायला पाहिजे त्या क्षणी. कारण दोन तीन दिवसामध्ये असं काही घडलंय की काही भरोसा नाही माणसांचा.
उद्या उद्या काय होईल
तुमच्या मन तुमच्या मनात.
तुमच्या मनात आलं, कारण अजित दादांना मुख्यमंत्री व्हायचं होतं, बिचाऱ्यांची इच्छा तशीच राहून गेली.
ते सांगता येत नाही.
त्याच्यावरून आपण आपल्या छोट्या छोट्या इच्छा काय ना पूर्ण करावा. काय वाटतं?
बरोबर.
म्हणजे तुमच्या इच्छा होत्या पण तुम्ही घालत नव्हते.
तेच तर ना, ते घाबरायचे ना समाजाला.
का घाबरायचं?
आम्ही नाही घाबरत आहे आता.
अगोदर तर तुम्हाला असं वाटायचं ना की अरे लोक नावं ठेवतील.
तेव्हा आम्ही पण थोडं नवीन होतो ना.
हम्म.
आता आम्ही पक्क्या.
<laughs> पक्क्या झालो. मैदानात उतरलोय ना आता.
हा
अरे कुठं गेलाय मुली? मुली काय काय करताय आणि तुम्ही इथे.
ते पहिले म्हणायचे ना, पोरसोर झाले हो बाई, पोरीचा पाया पक्का होतो शास्त्री.
तसं आहे.
हा.
<laughs>
अहो मला माहिती नव्हतं बरं का असं काही. काना झाला ना हे लगेच मला म्हणते झालं बाई तो पाया पक्का, आता तू काही नाटकं केले तर आम्हाला सहनच करावं
<laughs>
कोण दादा?
लागेल. आणि अरे तू काही नाटकं केले तर आम्हाला सहनच करावं
अरे नाही आहे अजून पण ती गोष्ट.
नाही नाही, जुन्या जुन्या काळात कसं म्हणायचे लोक, बाई लेक लेक बाळ होस तरच बाईच्या जीवाला हे
लागेल म्हणे.
कारण पहिले लोक
राहतं. त्रास द्यायचे ना स्त्रियांना.
हम्म.
मूल बाळ नसलं का मग आणखी त्रास द्यायचे. आणि एकदा मूल बाळ झालं का कसं त्या स्त्रीला पण तिच्या घरातलं एक हे म्हणतं ना, पुढची
मूल
तिचं मत ठाम राहील.
पिढी दयात बनते.
नुसतं मूलबाळ नाही, मुलगा झाल्यावर पाया पक्का, मुलगी झाल्यावर दुसऱ्या बायका करणारे लोक पण आहे.
हा का? हा का?
हा,
हा.
म्हणजे जुन्या काळात कसं होतं, स्त्रियांना कसं एकदम असं प्रेशराईज करून ठेवायचे किंवा त्यांना एवढं फ्रीडम नव्हती.
दाबून ठेवलं जायचं.
तर मग स्त्रियांना कसं व्हायचं की समजा, विसरलो मी शब्द, एक मिनिट मला रिकलेक्ट करू दे. म्हणजे त्यांच्यावर अन्याय व्हायचा ना, तर मग त्यांना कसं घाबरून घाबरून राहायचे त्या सासरी. आणि लोक पण तसेच होते की असं थोडासा दडप, हा दडपशाही दडपशाही राहायची त्यांच्यावर.
प्रवाह विरुद्ध वागत नव्हत्या त्या.
तर मग स्त्रियांना काय समजवलं जायचं का बाई एक लेक बाळ होऊ दे, प- पहिले एखादं बाळ झालं का मग बदला त्या लोक, मग तुला पण थोडं सांगता येतं त्यांना, तुला पण भांडता येतं असं.
पॅट्रियार्की जास्त होती,
म्हणजे मूल बाळ होणं हे स्त्रीसाठी एक एम्पॉवरमेंट होती. पण आता काळ बदललाय.
एस्टॅब्लिशमेंट होती सासरी.
आता तसा काळ नाहीये. आता स्त्रियांचा पण तेवढेच हक्क आहे जेवढे पुरुषांचे.
हम्म.
उलट जास्त आहे म्हणू म्हणू पुरुषांची वाट लागली फार.
जा पुरुष.
पुरुषांना कमी.
पुरुषांना हक्क राहिले नाही आता.
आता लगेच इथं ना कसं भांडणं होती, कॉन्ट्रोवर्सी कॉन्ट्रोवर्सी तयार होती.
हा. त्यामुळं
अरे नाही, प्रत्येक
नाही
आता आम्ही.
गोष्टीत विचार कर तू, प्रत्येक गोष्टीत स्त्रियांना पुढं देऊ ठेवू ठेवू पुढे स्त्रिया इतका एक्सप्लॉइट करायला लागल्या ना माणसाला.
नाही, स्त्रिया स्त्रिया पुढंच आहे. अरे त्या दिवशी आपण रेल्वे रेल्वे स्टेशनवर गेलो, आमच्या वेटिंगच्या डब्यामध्ये, आमच्या वेटिंगच्या त्या रूममध्ये स्त्रिया पण पुरुष पण, शेजारी एक स्त्रियांचा सेपरेट डब्बा, त्याच्यात सगळी रूम रिकामी.
हा.
सगळे रूम रिकामी तरी बाया इथंच बसेल.
अहो, त्यांना भीती वाटत असं
तिथं काय भीती आहे? म्हणजे बायात बसूनच बायांना भीती वाटते.
म्हणजे स्त्रियांचं स्त्रियांसाठी सेपरेट तर आहेच, पण पुरुषांमध्ये पण त्यांना
नाही.
डब्बा आहे.
अरे आम्ही उभे, आम्ही उभे, आम्ही नाही जाऊ शकत स्त्रियांच्या ह्याच्यात.
मग तुम्ही जायचं ना तिथं.
कस काय जायचं शिरे?
मग कोणी काय म्हणल्यावर सांगायचं, अहो त्या तिकडे बसले म्हणून आम्ही इकडे बसलो.
अरे अलाउड नाही, केस होती डायरेक्ट.
डायरेक्ट केस होती बाई.
जाऊ द्या मग.
स्त्रियांसाठी डबा या.
तर चहा वगैरे झाला आहे आणि आता स्वयंपाकाची तयारी करायची आहे. तर आज आम्हाला बनवायचं आहे डाळ भात आणि सोयाबीनचे पराठे, जे की सुनीलला परवा खूप आवडले. त्यांना सोयाबीन बिलकुल आवडत नव्हतं, म्हणजे सोयाबीनची भाजी जरी केली ना तरी त्यांना किळस यायची त्या भाजीची. का काय माहिती, ते त्या भाजीला नॉनव्हेज समजायचे आणि ते खातच नव्हते, त्यांना अजिबातच आवडत नव्हतं ते. पण आता आता ते सोयाबीनचे पराठे इतके आवडत आहे की रोज कर म्हणते. काल पण म्हणत होते आणि आज पण कर म्हणत. काल पण काल तर नाही गेले आम्ही, पण आज तर करावंच लागणार आहे, नाही तर मग लई चिडतील आता. त्यामुळं आम्ही आज सोयाबीनचे पराठे आणि डाळ भात बनवतोय. सुनील सोयाबीन कसं काय खायला लागले हे आपण आत्यांनाच विचारू, कारण आम्ही इथं नव्हतो तेव्हा आत्यांनी सोयाबीन बनवली होती, तर तेव्हापासूनच खायला लागले, नाही तर ते बिलकुल पाहत सुद्धा नव्हते त्याच्याकडं. तर आत्यांनाच विचारू, त्या हे कसं काय सोयाबीन खायला लागली?
आज सोयाबीन आहे का?
हम्म, सोयाबीनचे पराठे रोज कर म्हणते आता.
सोयाबीनचं काय झालं माहिती का? तुम्ही नव्हते इथं दोघी जणी.
हां
मी काय केलं, वांग्याचं भरीत आणि बाजरीच्या भाकरी बनवली.
हां.
म्हणे बाई काहीतरी प्रोटीन बनत जाय ना. मला म्हणे नुसतं ते भरीत भाकरी हे. मग मी त्याला काहीच नाही म्हणले, म्हणलं थांब आता तुला प्रोटीनच देते. <laughs> आणि त्याला मुळं म्हणजे सोयाबीन आवडत नव्हती, आवडत नाही.
अजिबात आवडत नाही.
मग म्हणलं थांबतो, त्याला सांगितलंच नाही मी काय बनवणार आहे.
हां.
म्हणलं तुला प्रोटीनच देते आता थांब. तो इकडं निघून आला. मी काय केलं, सोयाबीन उकडली उकडली आणि मिक्सरमधून काढली आणि त्याला मीठ मिरची कोथिंबीर हे सगळं टाकून मस्त परतवली परतवली त्याची भाजी केली.
शिजवले. हम्म. हम्म. हम्म.
आणि मग त्याला सांगायला आले, तुला काय भाजी केली माहिती का? म्हणलं प्रोटीनची. <laughs> तो म्हणे काय केली? म्हणलं सोयाबीन. म्हणे अगं बाई ती सोयाबीन काला केली? म्हणलं तुला प्रोटीन खायचंय ना, तुला प्रोटीनच देते आता.
घ्या प्रोटीन.
पण ती जेव्हा त्याला खाल्ली ना, त्याला इतकी आवडली ना, आता म्हणतो त्याचे पराठे बनव, आता त्याची भाजी बनव, आता त्याच्यावर भात <laughs> नाही तर सोयाबीन भातात सुद्धा टाकून देत नव्हता.
हा. आता सारखे रोज चालू आहे. हा हा, त्यांना लई सोयाबीनची किळस यायची.
म्हणजे त्याला बरोबर इकडून नाही तर अशी घातली ना बरोबर. पण खायलाच लावली आता सोयाबीन.
हम्म. ते आत्यांना प्रोटीनवरून बोलले, आत्यांनी असं प्रोटीन खाऊ घातलं ना, आवडीची वस्तू पोरग खायला लागलं डायरेक्ट. शेट शेट कुठे गेले होते?
तू का गेली बाई?
कुठे गेले होते तुम्ही?
हा सांग सांग काकीला कुठं गेलता?
फिरायला गेलते काय? वरती गेलता ना? मला नाही नेलं ना? हा, मला नाही नेलं ना?
कुठं गेलता सांग काकीला,
हम्म? हो.
कुठं गेलता? भू गेलता?
कुठे गेलती बाबू? बाबू कुठे गेलती तू?
हा कुठं गेलता?
दोन नको बोलू. अगं नको बाई.
हम्म. मग कधी येते? येऊ का?
आले.
जाऊ सोमवारी जायचं.